विद्याभारती महाविद्यालयात सहावी पदवी प्रमाणपत्र वितरण सोहळा संपन्न. विद्याभारती शैक्षणिक मंडळद्वारा संचालित स्वा से श्री करा इनानी महाविद्यालयात सहावा पदवी वितरण सोहळा संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर ए एन देवरे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय एस किटे व विशेष अतिथी म्हणून रावसाहेब शेखावत, विद्याभारती शैक्षणिक मंडळाचे अध्यक्ष व सचिव डॉक्टर ए डी चव्हाण व सर्वधर्म आपत्कालीन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक श्यामभाऊ सवई यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. कला विभाग विभाग वाणिज्य विभाग, विज्ञान विभाग, वेगवेगळ्या विभागातील विद्यार्थ्यांना पदवी व पारितोषिक प्रदान केले. यावेळेस डॉक्टर किटे यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर राजा गोरे व माजी विद्यार्थी अतिथी म्हणून महाविद्यालयातील सन्माननीय उपस्थिती प्रकाश शेठ गोलेच्छा, शेखरजी बंग, अशोक इन्नानी, उर्मिलाताई ठाकूर, मनोहर राऊत, ए आर पाटील, प्राध्यापक A D Barde, doctor D T Rajguru, प्राध्यापक व्ही ए महाले, रवींद्र मानकर, कर्मचारी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी मोहम्मद बेग मिर्झा, वाशिम.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.